Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व? मस्त आहेत ना? मजेत असतील. तर काल ही वेअर केलेली साडी मी आज पण केलेली आहे. आज पण बाहेर गेले होते. तर तुम्हाला सांगायचं आहे, मी जाणार आहे लवकरच मुंबईला. मग कधी जाणार आहे ते तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे. तर चला, प्रेम प्रेम म्हणजे काय, मला प्रेमाविषयी बोलायचं आहे. तर प्रेम आपण सर्वांवरच करत असतो, प्रत्येकावर वेगवेगळ्या प्रकारचं प्रेम करत असतो. आपलं फ्रेंडचं प्रेम वेगळं असतं, मैत्रीचं प्रेम वेगळं असतं, आपलं मम्मी पप्पा भाऊ बहीण यांच्या सर्वांवर वेगळं प्रेम असतं. पण आपल्याला जास्त प्रेमाचा त्रास कोणता होतो मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. कोणत्या प्रेमाचा जास्त त्रास होतो? जे आपल्याला कायमस्वरूपी पाहिजे असतं प्रेम. आपल्याला आईचं प्रेम कायमस्वरूपी पाहिजे असतं, आपल्या वडिलांचं प्रेम कायमस्वरूपी पाहिजे असतं, बहिणीचं, भावाचं, फ्रेंडचं, सर्वांचं आपल्याला कायमस्वरूपी प्रेम पाहिजे असतं. पण मग आपण त्रास कोणत्या प्रेमाचा करून घेतो? जे आपल्या लाईफ पार्टनर होणार आहे त्याच्या, की बाबा आपण एखाद्यावर खूप प्रेम केले, खूप विश्वास ठेवला आहे आणि तो आपल्याला धोका देऊन निघून जातो. नका ना तुम्ही त्रास करून घेऊ, काहीच त्रास करून घ्यायची गरज नाही आहे. कारण की नाही त्रास करून घ्यायची सवय, म्हणजे करूनच घ्यायला नाही पाहिजे. स्वतःवर जास्त प्रेम करा, मी एवढं सांगेल. आणि सगळ्यांवर असं प्रेम करा की मुक्त प्रेम करा. बांधून ठेवण्याचं प्रेम कधीच करू नका. जेव्हा आपण बांधून ठेवण्याचं प्रेम करणार ना तेव्हा शंभर ना हजार टक्का आपल्याला त्रास होणार, हजार टक्का. कारण आपण ते बांधून ठेवलेलं प्रेम असतं, ते माझ्यापुरतंच आहे, तो माझाच आहे, तो माझाच आहे, तो कुठं जाणारच नाही आहे, तो माझ्यापासून कुठं लांब जाणारच नाही आहे. बांधून ठेवण्याचं प्रेम कधीच करू नका, मुक्त प्रेम करा. मुक्त प्रेम केलं ते आपोआप आपल्यापाशी येतं. जेवढं तुम्ही ओढण्याचा प्रयत्न करणार प्रेमामध्ये, जेवढं त्याला असं खेचण्याचा प्रयत्न करणार, ते तेवढं ताकदीने लांब जाणार प्रेम. म्हणून कधीच हे नाही, म्हणजे मला जर तसं वाटतंय, माझा तरी तो अनुभव आहे. आणि मला नक्की सांगा कमेंट्समध्ये की कोणत्या प्रेमाचा जास्त त्रास होतो आपल्याला, आपण पकडून ठेवलेल्या प्रेमाचा की आपण मुक्त केलेल्या प्रेमाचा? नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर तुम्हाला सरप्राईज नक्की कळणार आहे. शेवट शेवट नाही समजणार ह्या व्हिडिओमध्ये तरी नाही समजणार, सॉरी. पण मी एक छोटीशी लिहिलेलं आहे एक, तर तुम्हाला कसं वाटतं नक्की मला सांगा कमेंट्समध्ये. तर मी आता वाचत आहे ते. प्रेम आहे पण त्याला सांगू शकत नाही, प्रेम आहे पण त्याला सांगू शकत नाही. प्रेम माझं आहे पण त्याच्यासमोर उभं राहिलं की ओठावर शब्द सापडत नाहीत. जणू सगळ्या भावना माझ्या डोळ्यामध्ये अडकून बसतात. तो माझ्या आयुष्यात आहे पण माझ्या नशिबात नाही, याचं सत्य मनाला रोज सांगावं लागतं. मी त्याला पाहते तेव्हा मनात कुठेतरी उजाडाची रिकामी जागा एक क्षणभर उजळून जाते आणि मग पुन्हा पूर्वीसारखे अंधुक होते. खरं सांगायचं तर त्याच्यासोबत जगण्याचं स्वप्न मी बघत आहे, बघितलं आहे. त्याच्यासोबत जगण्याचं स्वप्न मी बघितलं आहे, पण त्याला सांगायचं धाडस अजून झा सा झालंच नाही. अजून त्याला सांगायचं धाडस अजून झालंच नाही. कारण प्रेम करण्यापेक्षा प्रेम हरवण्याची भीती मनाला जास्त कळते. प्रेम क करण्यापेक्षा प्रेम हरवण्याची भीती मनाला जास्त कळते. मी त्याच्यासाठी शब्द जपून ठेवलेत, कधी त्याच्यापर्यंत पोचणार नाहीत हे माहीत असूनही कधी कधी वाटतं, जर मी त्याला सांगितलं असतं कदाचित माझ्या प्रेमाला कदाचित माझ्या प्रेमाला एक मार्ग मिळाला असता. पण नशिबाने ते पंख द्यायलाच उशीर केला. पण नशिबाने ते पंखच द्यायला उशीर केला. प्रेम असंही नसतं का कधी, प्रेम असंही नसतं का कधी, ज्याची चाहूल असते पण भेट नाही, ज्याची चाहूल असते पण भेट नाही, ज्याचा गंध असतो पण स सुगंध सानिध्य नाही, पण सानिध्य नाही, ज्याचं अस्तित्व असतं पण नाव घेता येत नाही, त्याचं अस्तित्व असतं पण नाव घेता येत नाही. माझं प्रेम सांगितलं आहे, माझं प्रेमा प्रेम सांगितलं आहे पण अपूर्ण नाही. माझं प्रेम सांगितलं आहे पण अपूर्ण नाही. ते माझ्या आतल्या चंद्रासा ते माझ्या आपल्या आकाशात चंद्रासारखं शांत, स्थिर आणि कायम आहे. प्रीती. तर असं छोटंसं काहीतरी मला आठवलं, मी लिहिलं. कसं वाटतंय तुम्हाला? अडखळतपर्यंत तुमच्यापर्यंत आलेलं आहे, मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. कमेंट्समध्ये नक्की फीडबॅक द्या छानपैकी. तुमच्या छान खूप कमेंट्स येतात आणि मी त्याला रिस्पॉन्स पण देते. पॉझिटिव्ह कमेंट्सला नक्की रिस्पॉन्स देते आणि एक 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 स्टेप चाललेली आहे पुढं आणि नक्कीच अजून अजून पुढं जाईल अशी मला अपेक्षा आहे <laughs> आणि तुमची पण आहे की प्रीती तू खरंच काहीतरी कर आणि खरंच प्रीती काहीतरी करणार आहे आणि करत आहे. हा फक्त एक कॉन्फिडन्स पाहिजे, ओव्हर नाही पण कॉन्फिडन्स तर नक्कीच पाहिजे. तर मी मुंबईला कशाला जाणार आहे, काय जाणार आहे, मी नेमकं काय चाललं आहे माझ्या लाईफमध्ये हे तुम्हाला नक्की कळणार आहे तिथं गेल्यावर, नक्की म्हणजे नक्की समजणार आहे. आणि तुम्ही त्या व्हिडिओची ते दिवसाची नक्की वाट पहा. तर अशा प्रकारे नवीन नवीन काय गोष्टी मी शिकत आहे, तुमच्यापर्यंत नक्की पोचवणार आहे. आणि माझं काय नुसतं वही पेन पुस्तक काय चाललेलं आहे, काय आम्हाला समजत नाही आहे, तू नेमकं काय करते आहे, काय काम करते आहे, काय नाही, हे काहीच आम्हाला समजत नाही आहे. तरी प्रीती एवढी खुश कसं काय, काय नेमका राज ह्याच्या पाठीमागचा तुम्हाला नक्की समजणार आहे मी जेव्हा मुंबईला जाईल तेव्हा. तर नक्कीच ती वेळ येणार आहे. आणि असं वाटतं मला की तुम्ही भरपूर मला सपोर्ट करताय आणि भरपूर मला छान फीडबॅक देताय कमेंट्समध्ये पण. आणि खरंच मी बोललेले असन काय या व्हिडिओमध्ये चुकीचं तर मला नक्की सांगा की प्रीती तू प्रेमाविषयी खरंच चुकीचं बोललेले आहे किंवा काय, नक्की सांगा. मी नक्की त्याला सुधारणा सुधारवण्याचा प्रयत्न करेन. आणि खरंच हे पण सत्य आहे.
ओढल तेवढ्या लांब जाईल. आपण झोका खेळतो, झोका खेळतो ना आपण. आता पंचमी, सॉरी हे काय म्हणतात, संक्रांत येईल <laughs> पुढच्या महिन्यात, नेक्स्ट मंथमध्ये संक्रांत येईल. तर संक्रांतीला नाही झोके बांधत, पंचमीला झोके बांधतात. तर आपण झोका खेळतो. तर झोका खेळताना आपण जेवढा लांब जाईल तेवढा आपला उंच झोका जातो, जेवढा लांब जाईल तेवढा आपला उंच झोका जातो. तसंच नात्यामध्ये पण आहे, जेवढा आपण लांब असं ओढण्याचा प्रयत्न कराल, असं ओढण्याचा प्रयत्न कराल, ते तेवढंच लांब जाणार. म्हणून कधीच कोणतीच गोष्ट बांधून नका ठेवू, कोणती म्हणजे कोणतीच नाहीच ठेवली पाहिजे. म्हणजे मला तरी समजले असं, मला तरी वाटते. पण जेवढं ओढण्याचा प्रयत्न करणार तेवढं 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 लांबच जाणार. झोक्याचंच उदाहरण घ्या, <laughs> बरोबर आहे ना? तर चला, असंच हॅप्पी राहा, हॅप्पी राहा, हॅप्पी जगा. दिवस उद्या आहे, आपल्याला माहीत नाही उद्या आहे नाही आहे. म्हणून रोजचा दिवस येणारा आनंद घालवा, आनंदात जगा, आनंदातच जगा. मी एवढंच सांगणार, कारण का मी पण तेच करते. जरी पण दोन चेहरे असले, हा एक आणि हा वेगळा, तरी पण हॅप्पीच राहा. जरी मनात आपल्या वेगळे विचार चालले असतील, वेगळ्या काय गोष्टी चालल्या असतील, पण इग्नोर करा, इग्नोर करा आणि आपल्या पॉझिटिव्ह थिंकिंगने चला. एक पॉझिटिव्ह माइंडमध्ये ठेवा, नक्की आपण ते पूर्ण करू शकतो. नक्की म्हणजे नक्कीच. आणि काल तुम्हाला <laughs> काल मी ते बुक आणलं, ओपन केलं, खूप छान बुक आहे. त्याच्यातून खूप छान शिकण्यासारखं आहे. मला खूप छान अनुभव आला त्याच्यातून. आणि अनुभव आला म्हणजे खूपच छान वाटलं मला वाचल्यावर. आणि मी ते अख्खं बुक वाचून टाकलं एकाच दिवसात. एकशे अठरा पानांचं होतं, जास्त नव्हतं. अख्खं वाचून टाकलं. वाचायला बसले मी, व्हिडिओ वगैरे काढले, पोस्ट वगैरे केले, मोबाईल चार्जिंगला लावला, फ्लाईट मोडला टाकला. पहिल्यांदा मी फ्लाईट मोडला मोबाईल टाकते आणि वाचायला घेतलं. अख्खं पुस्तक वाचून झालं. मला असं वाटलं की बाबा दोन दिवस तरी लागतील वाचायला, पण एकदा निर्णय घेतला ना, मला मला सांगायचं कारण हे होतं, एखादी गोष्ट तुम्ही ठाम ठेवली ना की मला ते करायचंच आहे, मला ते गाठायचंच आहे, तर ते तुम्ही गाठणारच आणि ते तुम्ही करणारच. हातपाय धुवूनच पाठीमागं लागायचं. मी हातपाय धुवूनच पाठीमागं लागते एखाद्या गोष्टीच्या. मला ते पाहिजे पाहिजे, करायची करायची पहिल्यापासूनच. तुला हे जमत नाही, आणि एखाद्याने म्हणायला पाहिजे की तुला हे जमत नाही, मग तर अजून उत्साहाने, मग तर अजून उत्साहाने प्रीती करते. असं आहे प्रीतीचं टार्गेट वेगळंच आहे. <laughs> माझे मलाच कधी कधी हसायला येतं की बाबा खरंच टार्गेट ठेवून कोणती गोष्ट केली ना तर काही पण अचीव होतो, काही पण, काही पण म्हणजे काही पण. अजून तर मी त्या गोष्टींपर्यंत पोहोचले नाही, पण लवकरच पोहोचेल अशी मला खूप आशा आहे, खूप आशा आहे. आणि तुम्हालासुद्धा माझ्याकडून आहे, मला नक्की माहिती आहे. तर झालं माझं काल ते पुस्तक वाचून. अजून एक छोटंसं आहे हे, हे किती पेजचं माहीत नाही मला.
पण हे पण होईल. हंड्रेड पेजचे, हंड्रेड वनली हंड्रेड. आणि ते ह्याच्यात फक्त एक्स्ट्रा अठरा पानं आहेत. म्हणून छान आहे, झालेलं आहे वाचून. म्हणून टार्गेट ठेवा की मी ती गोष्ट करणारच आहे. बरोबर आपण आपोआप त्या गोष्टीपर्यंत जातो आणि आपोआप ते आपल्यापर्यंत येते. आणि रोज काय ना काय मला ते करायचंच आहे, मला ते करायचंच आहे, मला ते करायचंच आहे, हेच माझ्या फक्त हे डोक्यात आहे की मला काहीतरी करायचं आहे. आणि तुम्हाला जरी वाटत असेल की प्रीती त्या गोष्टीपर्यंत अजून गेली नाही आहे, तरी एवढ्या बड्या बड्या बायता मारतीये, पण तुम्हाला तसं वाटत असेल, पण मला वाटतंय ना की मी कोणा कोणत्या तरी स्टेप, एक स्टेप तरी ओलांडली असं मला वाटतंय. आणि मी ओलांडली आहे म्हणून एवढ्या कॉन्फिडन्सने बोलते म्हणून. आणि तुम्हाला जेव्हा दिसेल, मला माहीत नाही आता तुम्हाला दिसते नाही दिसते, पण जेव्हा तुम्हाला दिसेल तेव्हा तुम्हाला खरंच प्राऊड फील होईल आणि विश्वास बसेल की हो ती म्हणली होती, तिने ते करून दाखवलं असे. म्हणून मला जास्त काही एक्सप्लेन करायची गरज नाही आहे, पण मला तरी माहिती आहे की मी एक स्टेप पुढं आलेली आहे आणि अजून जाईल, अजून जाईल असा प्रयत्न करेन. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.